नमस्कार, मी विशाल विकास पुजारी, हा माझा भाऊ सागर विकास पुजारी. आम्ही गेली तीन वर्ष झालं बोर शेळी पालन करतोय. तर मी आता ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की बोर शेळी ओळखायची कशी, शंभर टक्के बोरची शेळी कशी असते. तर बऱ्याच लोकांचा प्रश्न असतो की बोर शेळी आम्ही घेणार आहे, पण ती शेळी दिसते कशी, ती ओळखायची कशी. तर साधारण तुम्हाला डेमॉन्स्ट्रेशन देतो. तर शेळीमध्ये शेळीचा हा बॅरेल साईज, ह्याला बॅरेल साईज म्हणतो, हे पाय म्हणतो आपण शेळीची. तर शेळीची उंची ही कमी असावी आणि तिचा बॅरेल साईज आणि पायाचं जे गुणोत्तर आहे ते सहा चार ह्या प्रमाणात असावं. म्हणजे बॅरेल साईज शेळीचा मोठा असावा. ही शेळीची अजून वय कमी आहे, त्यामुळं छोट कमी वय ज्याचं असतं त्याचं पन्नास पन्नास टक्के गुणोत्तर असतं. म्हणजे हे निम्मे ह्याचं माप असावं आणि हे निम्मं माप असावं. तसेच शेळीची शेपटी ही स्ट्रेट लाईनमध्ये असावी, तिरकी झालेली नसावी. शेळीचे पुठ्ठे आहेत हे पुठ्ठ्यामध्ये मांस असावं. तसेच शेळीचे जे तोंड आहे, जो जबडा आहे तो जबडा मोठा असावा. जे मजल्स आहेत, हे जॉज आहेत, हे पूर्णपणे इंटॅक्ट असावेत, वरून खालून व्यवस्थित असावेत. शेळीचं तोंड मोठं असावं. शेळीची शिंग आहेत ही पूर्णपणे अशी मागं वळलेली असावीत. शेळीला असा पंच असावा, पंच असावा. शेळीचं जे दोन पायातील अंतर आहे ते जास्त असावं, त्यामुळं त्याची वेट कॅरिंग कॅपॅसिटी वाढते आणि शेळीचं वजन जास्त दिसतं तुम्हाला ह्या ह्या मधल्या गॅपमुळं. तसेच शेळी ही जर मधून उचलली तर ती मागच्या बाजूला पडली पाहिजे आणि बोकड जर मधून उचलला तर तो पुढच्या बाजूला पडला पाहिजे, कारण शेळीचं जे वजन असतं ते मागच्या बाजूला जास्त असतं, बोकडांचं वजन पुढच्या बाजूला जास्त असतं. तसेच शेळीचे जे हे पाय आहेत हे मध्ये पूर्णपणे असे इंटॅक्ट असावेत. त्यांचं जे मसल आहे त्याच्यावर जे मांस आहे ते चांगल्या पद्धतीने असावं. बोर शेळीचे कान आहेत ते जास्त मोठे नसतात. बोर शेळीचे कान हे साधारण पानाच्या मापाचे, आपण खाईच्या पानाच्या मापाचे असतात. त्याचा आकार हा असा असावा. शेळीची जे ह्याला रंप म्हणतो आपण, तो थोडा बाक असावा. बोकडामध्ये तो बाक थोडा कमी असावा, शेळीपेक्षा कमी असावा. शेळीची जर कास बघ आपण बघायला गेलो तर कास ही व्यवस्थित इंटॅक्ट असावी. शेळीला जास्त सड नसावे, म्हणजे दोन सडापर्यंत शेळी शेळीला असू शकतात एका बाजूला, त्याच्यापेक्षा जास्त नसावेत. धन्यवाद.